मिरजेतील दोन वसतिगृहाचे मंत्री संजय शिरसाट व आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते लोकार्पण. सामाजिक न्याय विभागाची वसतिगृहे 3 स्टार करणार. राज्यातील 125 वसतिगृहांसाठी 1200 कोटींची तरतूद. सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट. सामाजिक न्याय विभागाच्या योजनांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने माणसे निर्माण केली जातात, समाज घडवला जातो. सर्वसामान्यांची मुले मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या वसतिगृहात शिक्षण घेतात. त्यामुळे सामाजिक न्याय विभागाची वसतिगृहे 3 स्टार करणार असून राज्यातील 125 वसतिगृहांसाठी 1200 कोटींची तरतूद करण्यात आली आहे, असे प्रतिपादन राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी मिरजेत केले. महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाच्या गुणवंत मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह सांगली जिल्ह्यातील मिरज तसेच डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 125वी जयंती मागासवर्गीय मुलींचे व शासकीय वसतिगृह या दोन वसतिगृहांच्या नूतन इमारतीचे उद्घाटन आणि लोकार्पण केल्यानंतर आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी माजी मंत्री व आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, बार्टीचे महासंचालक सुरेश वारे, सामाजिक न्याय विभागाच्या पुणे विभागाच्या प्रादेशिक उपायुक्त वंदना कोचुरे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता क्रांतिकुमार मिरजकर व सहाय्यक आयुक्त समाज कल्याण मेघराज भाते, ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, शिवसेनेचे महेंद्र चंडाळे, बजरंग पाटील, माजी नगरसेवक निरंजन आवटी, संदीप आवटी उपस्थित होते. मंत्रिपदाचा कार्यभार घेतल्यानंतर आपण राज्यात 125 वसतिगृहात उभारण्याची घोषणा केली होती. त्यासाठी 1200 कोटी रुपयांची तरतूद अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. शासकीय इमारतीत विद्यार्थी वसतिगृहे असावीत या दृष्टीने वाटचाल सुरू केली. भविष्यात भाडेतत्वावरील वसतिगृहे शासकीय इमारतीत व्हावीत यासाठी प्रयत्न राहील, असेही सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी सांगितले. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे म्हणाले, आपण सामाजिक न्याय मंत्रिपदावर असताना मागासवर्गीय विद्यार्थ्यांची वसतिगृहे शासकीय इमारतीत असावीत, विद्यार्थ्यांना अद्ययावत सोयीसुविधा मिळाव्यात यासाठी प्रयत्न केले. वसतिगृहातील सुविधा दर्जेदार असाव्यात, विद्यार्थ्यांना सुरक्षित संरक्षित शिक्षण मिळावे यासाठी प्रयत्न केले. तालुक्यात 17 बौद्ध विहार बांधली. जिल्ह्यातील दोन वसतिगृहे खाजगी जागेत असून ती शासकीय जागेत असावीत यासाठी प्रस्ताव सादर केले, त्यास मान्यता द्यावी असे आवाहन त्यांनी यावेळी केले.
समाज कल्याण वसतिगृहाचं मी आज उद्घाटन केलं. 100 मुलीचं, 100 मुलांच्या हॉस्टेलचं उद्घाटन केलं. भविष्यामध्ये ही स्पीड मला वाढवायची. या महाराष्ट्रामध्ये जवळपास 120 ते 125 हॉस्टेल मला तयार करायचे. ही मागं केलेल्या कामाचं उद्घाटन झालेलं आहे, परंतु नवीन कामाचं सुद्धा आम्ही आता लवकर शुभारंभ करणार आहोत. मला वाटतं की सगळ्यात महत्त्वाची गरज विद्यार्थ्यांची ही वसतिगृहाची आहे आणि ते पूर्ण करण्याचा माझा संकल्प आहे.
ज्या योजना येतील त्या योजना लोकांच्या
मी आता त्यासाठी सांगितलं की आम्ही एक मॉडेल तयार केलेलं आहे. जवळपास 125 हॉस्टेल जे बनवतोय त्यासाठी या बजेटमध्ये 1200 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. एक हॉस्टेल जे बनेल ते मिनिमम जरी 10 कोटीचं जरी धरलं तरी माझा कोठा त्यामध्ये आम्ही करणार आहोत. आणि हॉस्टेलचं जो पाहिजे ते 3 स्टार हॉटेल जसं असतं त्या पद्धतीचं ते हॉस्टेल असलं पाहिजे. माझा ग्रामीणमधला आलेला विद्यार्थी चांगला राहायला पाहिजे, त्याचं किचन चांगलं असलं पाहिजे, त्याचे कॉट चांगले असले पाहिजे. या सगळ्या सुविधाकडे आम्ही लक्ष देणार आहोत. म्हणून विद्यार्थी घडवणारे आम्ही आहोत, म्हणून त्यासाठी जेवढे पैसे लागतील ते माझं खातं खर्च करेल.
काही.